आनंद या या या. ये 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 ये. अरे काय नाही, काय नाही, धामण.
कुठे?
लगे मागच्या खोलीत.
लगे मागच्या खोलीत आहे का? नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कुठे?
त्या ह्याच्यात बघ तू.
दरवाजा मागे धामण आहे, पकडा मोबाईल.
धामण आहे ना?
काय घरवाल्यांचं नाव काय?
काय नाही.
तर मित्रांनो, आज आपण कायंदे यांच्या घरी आलोय. तर बघू शकता, 8 वाजता उन्हाळा चालू आहे, त्यामुळे साप आपल्या घरात असे थंड ठिकाणी येत असतात. तर इथे एक धामण साप आहे, बिनविषारी.
आनंद या या या. ये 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 ये. अरे काय नाही, काय नाही, धामण आहे ती, धामण, धामण आहे, धामण.
घाबरू नका, घाबरू नका, घाबरू नका करू.
घाबरू नका, घाबरू नका.
आता पोटाला हा पूर्ण पिवळा साप आहे. या सापाची ओळख नाही, तोंड निमुळतं, तोंडावरती उभ्या रेषा.
पाया चप्पल नाही का पाया?
भरणी घ्या हो, काय नाही ते, भरणी घ्या, भरणी.
आता उन्हाळा सुरू आहे, त्यामुळे साप आपल्या घरात अशी थंड ठिकाणी येतात. आणि हा साप इथंच राहू द्यायला पाहिजे तुम्ही लोकांनी.
काय नाही करत तो, काय नाही करत.
हा साप इथंच ठेवायला पाहिजे तुम्ही, कारण की ऐका ऐका ऐका, हा जर मी पकडून नेला तर इथं दुसरा कोणता साप येईन सांगता येणार आहे का? हा चावला तर काही भीती नाही, पण दुसरा जर विषारी साप चावला तर? हा इथंच राहू द्या, म्हणजे हा एरिया साप वगैरे ठेवतो. असा हा म्हणजे हा सगळ्यात घाबरणारा साप आहे.
तोच आहे तो, तोच आहे तो मागं सपनाच्या घरात घुसत होता तो इथं. हाच आहे तो. हा, हाच आहे तो इथं होता, इथं या मातीवर राहतो तो.
काय तू काल नाही परवा दिवशी काय म्हणलं होतं? परवा दिवशी झालं होता ना विषय?
चावला तरी काही अडचण नाही या सापाची, आणि विनाकारण चावत नाही. ऐका, हा बिनविषारी, ऐका मी काय म्हणाला लागलो, ऐका ऐका, हा साप जर नेला तर इथं उंदरं वाढतील, बेडकं वाढतील, त्यांना खायला दुसरा कोणता साप येईन सांगता येणार आहे का? तुम्हाला माहित राहणार आहे का?
नालीतून गेला तो, काहीच नाही दुसरं.
अशी साप राहू द्यायला पाहिजे.
नालीतून घरात गेला.
1 लाख उंदरावर नियंत्रण राहते या सापानं. हा साप वाचवणं खूप गरजेचं आहे.
अरे तो डिलीट झाला काय? तो व्हिडिओ झाला.
धामण, धामण, मराठीत धामण, इंग्लिशमध्ये इंडियन rat snake. सगळ्यात जास्त उंदीर खाणारा साप, शेतकऱ्यांचा मित्र.
का?
उंदीर नाही तर बेंडकी काही ना काही खायलाच असतं.
अरे हो ना ते.
तुमच्या घरात ठेवा.
काय करायचं?
या डॉक्टर बाईकडे देऊन टाक. आता याच्या हातात द्या. याच्या हातात द्या.
आले म्हटलं तुम्ही.
द्या हातात याच्या.
धरा ना, धरायचं काय अडचण नाही.
नाही नाही, हा, धरा, धरा.
नाही नाही, बाहेर जाऊ द्यायचा.
धरा, धरा.
तो पहिला असेल ना, याला काय काय माहिती तुझा.
अशी साप आता भिणार पोरं तुम्ही.
भरणी आली.
जर गाडीवर टू व्हीलरचा ऍक्सिडेंट पाहिला तर तुम्ही गाडी चालवणं सोडणार आहे का?
दे ना, दे ना, तुझ्या घरात सोडायला लावीन मी. कुठं?
गाडी चालवताना जर ऍक्सिडेंट पाहिला तर गाडी चालवणं बंद करणार आहे का तुम्ही?
रोगी साप आहे.
तांदूळ कशात टाकते का?
जा
एक भरणी द्या, भरणी.
जा, घ्या, जा, घाबरू नका एवढं.
<laughs>
चुहा, मेंढक, कुछ ना कुछ
नालीतून गेला.
राहू द्यायला पाहिजे. अशी साप भीती नाही काही. अशी साप राहू द्यायला पाहिजे.
झाडावर पण चढतो.
काहीच भीती नाही या सापापासून.
आणि साप हे खातो, उंदरं खातो.
माणसाला बघितलं ना लगेच पळून जाणार हा साप.
नाही बाई, मैं महादेव बघतो, मैं मारता नाही.
महादेव भक्त बल्ली तर लई मोठी घेऊन ठेवली. महादेव भक्तानं महादेव भक्त असते तर यार बिना बल्लीचे गेले असते.
अरे चप्पल घाल ना बाबा.
रक्ष. एक भरणी द्या फक्त, भरणी. ए ते हे घे, त्याला एकदा छिद्र पाड ना, छिद्र. बंटी, ए बंटी, छिद्र पाडायचे का त्याला?
पाडतो
घ्या, एकेकाला त्याला फोटो गिटो काढायचा असेल तर हातात घ्या, घ्या.
खरंच ना, याच्या हातात द्या ना.
हा.
अशी साप ठेवायला पाहिजे तुम्ही. आणि विषारी साप जर चावला तर मग वाचायची गॅरंटी. साप चावणं म्हणजे ऍक्सिडेंट. स्वतःहून साप चावायला येत नाही आपल्याला. त्याच्या अंगावर जर पाय पडला तर, पाय पडला तर साप चावतो, एवढा विनाकारण काहीच नाही.
अरे ते बाबा मस्त बसलेले होते. बंटी, ए बंटी, ते एकटे नाही हल्ले ते बाबा.